नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, मका आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये चढउतार कायम आहेत. मागील काही दिवसांपासून कापूस भाव दबावातच आहेत. आज दुपारी कापूस भाव 71.79 सेंटवरती होते. देशातील वायदेही 56,000 रुपयांपर्यंत कमी झाले होते. बाजार समित्यांमध्ये भाव पातळी 7,100 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवकही टिकून आहे. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत नरमाई होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारी $11.74 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $361 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भाव पातळी 4,100 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान होती. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहे. कांद्याच्या भावात आज काही ठिकाणी प्रति क्विंटल सरासरी 100 ते 200 रुपयांची वाढ दिसून आली. कालच्या नरमाईनंतर आजही बाजारात सुधारणा झाली होती. आज कांद्याचा सरासरी भाव 2,200 ते 2,500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहे. मागच्या काही दिवसांमध्ये पाऊस सुरू झाल्याने कांद्याची आवक कमी झाली होती. तसेच दरात चांगली सुधारणा झाल्यानंतर बाजारात आवक वाढत आहे. यापुढच्या काळातही कांदा आवकेनुसार बाजारात बदल होऊ शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आयात तुरीचे भाव 12,000च्या दरम्यान असल्याने देशातील तूर बाजाराला चांगला आधार मिळत आहे. म्यानमार आणि आफ्रिकेतील देशांमधून काही प्रमाणात तूर आयात होत आहे. देशातील बाजारातही पुरवठा कमी आहे. बहुतांश शेतकऱ्यांनी या दरम्यान तूर विकली आहे, त्यामुळे कमी प्रमाणात तुरीचा साठा उपलब्ध आहे. सध्या तुरीला सरासरी 11,000 ते 11,700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मक्याचा बाजार मागील 2 महिन्यांपासून एका भाव पातळीच्या दरम्यान दिसत आहे. देशात मक्याला सध्या चांगला उठाव आहे. पोल्ट्री, इथेनॉल आणि स्टार्च उद्योगाकडून मका खरेदी केली जात आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव पडल्यानंतरही देशात भाव पातळी टिकून आहे. मक्याला 2,100 ते 2,400 रुपयांच्या दरम्यान सध्या भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.